मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
आज आहे गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पांचं आपल्या घरी आगमन होणार आहे. तर आजपासून 10 दिवस सर्वीकडे खूप उत्साहाचं आनंदाचं वातावरण असणार आहे आणि घरोघरी आता जल्लोषामध्ये बाप्पांचं आगमन आता सुरू झालेलंच आहे. बाहेर आवाज येतोय ढोल ताशांचा वगैरे आणि मंडळांचे मोठे मोठे गणपती त्यांचाही खूप छान छान देखावे राहतात. तर आपण तेही व्हिडिओ पुढे मी तुम्हाला शेअर करेलच. आणि आज बाप्पांचं आगमन तेही तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, खूप छान व्हिडिओ असणार आहे. आपला बाकीचा स्वयंपाक झालेला आहे ना, आता फक्त मोदक तळायचे बाकी होते. तर आता बाप्पांसाठी आपण छान हे बघा किती सुंदर असे आपले मोदक बघू शकताय तुम्ही, किती छान तळणीचे मोदक तयार झालेले आपले. छान असे आपण तळणीचे मोदक करून घेतलेले आहे आणि बाकीचा स्वयंपाक झालेला आहे. आपला काल हरतालिकेचा व्रत होता, त्याचाही आपला उपवास आज आपण सोडू, तर तोही नैवेद्य आणि बाप्पांसाठीही नैवेद्य असं काहीसं डबल नैवेद्य आपला आज असणार आहे. आणि हरतालिकेचाही उपवास आपला आज सुटेल. तर चला आता बाप्पांच्या आगमनाची अशी छान छान तयारी चालू आहे आपली. सर्वीकडे घरोघरी अशी बाप्पांच्या आगमनाची तयारी चालूच असेल. आपण इकडे मोदकही भरून ठेवलेले आहे आणि इकडे आपला नैवेद्य रेडी आहे. तर चला आपण आता देवांना नैवेद्य दाखवून घेऊ. आणि मोदक खूप छान झालेले आहे आणि त्याचा शॉर्ट येईल तुम्हाला, तर तोही जाऊन बघा. एकदम छान अशी आपली रेसिपी राहणार आहे. सकाळी आपली छान छान देवपूजाही झालेली आहे आणि आपण मोदकही देवापुढे ठेवले आहे आणि आपण आता नैवेद्य दाखवून घेऊ. गणपती बाप्पांची सर्वांवर कृपा राहो अशी आपण आता गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना करू. सकाळी देवपूजा केलेली तेव्हा दिवा लावलेला आहे, तो अजूनही छान एकदम प्रकाश मस्त पडतोय त्याचा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
मन मन गणपती बाप्पा, म्हण ना. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
हा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
हा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
भावाचे दोघं मुलं मानसी आणि जय आणि आपले प्रतीक आणि पूर्वा मामासोबत गेले होते गणपती बाप्पांना घरी आणण्यासाठी आणि अगदी उत्साहाच्या वातावरणामध्ये त्यांनी बाप्पांना घरी आणलं आणि भाऊ आता पूजा करून घेतोय. भावाच्या घरी गणपती बाप्पा असतात तर हे बघा छान अशी पूजा चालू आहे त्यांची. त्यानंतर आरती होईल आणि 10 दिवस एकदम छान वातावरण असणार आहे सर्वीकडेच. तर बाप्पा आले म्हटले तर सर्वांकडे आनंदाचं वातावरण असतंच.
नैवेद्य इथं ठेवायचे ना.
आणि तिचीच, हा देवाचीच आहे, राहू दे तशी. आणि ती मोदक ठेवू तिथं, मोदक ठेवू.
ते पण ताट.
आणि आरती करायला लागली का मग आरती झाली का मग तेच पाणी फिरवायचं.
अजून काय राहिलं? इथं हळदी कुंकू आहे,
ठेव.
आरतीचं टोक छोटं दिसतं बरं का वहिनी,
इथं हळदी कुंकू आहे ना.
परत चालू झाल्यावर दुसरी वाट ठेवा नाही त्याच्यात.
धूप दोन करू, धूप दोन एक.
ती काही दिवशी बाय.
लाव लाव, दोन लावू दररोज. काय बाप्पा
नमस्कार नमस्कार या.
अगरबत्ती स्टँड
बरं काय
आणलेला बाई, त्याच्या खाली नंतर काहीतरी ठेवा, आता नका वाटतं.
हे बांधायचं राहिलं बाबा.
माऊली
पती बाप्पा
हो, हे सोडून उभं करायचं काय?
मंगलमूर्ती.
हा
बस.
एक नंबर.
इथं उभी राहतो अशी, तू लोटून दे कोणी.
माऊनीच लोटून दिलं माऊ.
तिला चिड उभं राहायचं, तिड राहू दे.
ये इथं वरती उभं राह.
याच्यावर पडलं तर कुशाल.
नाटक नाही.
परत एकदा पेटवतो थोडंसं.
असं वाजवायचं नाही बरं का, तुला येतं का वाजवता?
असं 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 उलट कर, उलट.
असं वाजवता येतं का? असं असं.
पेटलं पेटलं.
तसं नाही, असं असं धर, असं असं धर.
पेटलेलं आहे ते, त्याला जास्त हे पाहिजे होतं.
या हातात धर, या हातात धर, या हातात.
नाही लागत तुला.
हातात कुंपण येते.
असं.